नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, अंगणवाडी सेविकांना, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शिक्षक म्हणून वर्गीकृत करण्याची माहिती मागणी करण्यात येत आहे. अंगणवाडी सेविकांना इतर शिक्षकांप्रमाणे दर्जा द्या, कारण की अंगणवाडी सेविकासुद्धा सकाळी 9:15 वाजल्यापासून 4:30 वाजेपर्यंत लहान मुलांची सर्व कामे करत असतात. त्यामुळे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती तसेच पूर्ण देशभरातून अंगणवाडी सेविकांसाठी ही मागणी करण्यात येत आहे. 1975मध्ये सरकारने मुलांची भूक आणि कुपोषण कमी करण्यासाठी अंगणवाडी केंद्रे स्थापन केली. ती तळागाळातील कामगारांद्वारे चालवली जातात, जे मुलांना तसेच गर्भवती महिलांना अन्न देण्याची जबाबदारी घेतात. तथापि या कामगारांना स्वयंसेवक म्हणून वर्गीकृत केले जात आहे आणि त्यांना पगाराऐवजी मानधन दिले जात आहे. अंगणवाडी कर्मचारीसुद्धा याचप्रमाणे काम करतात. अंगणवाडी सेविकांना, मदतनीसताईंना किती कामे आहेत हे तुम्हा आम्हाला सर्वांना माहिती आहे आणि एवढी कामे करून देखील सरकारचं असं म्हणणं आहे की ते स्वयंसेवक आहेत, स्वयंसेवक आहेत, त्यांना पगाराऐवजी मानधन दिलं जात आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांनंतर पोषण ट्रॅकर नावाचं एक नवीन ॲप्लिकेशन दिलेलं आहे. त्यानुसार तर अंगणवाडी सेविका मदतनीसांचा अगदी छळ सुरू केलेला आहे या सरकारने आणि या लोकांनी, कारण की या ॲप्लिकेशन जे दिलं गेलेलं आहे त्याद्वारे सरकार या कामगारांचा वेळोवेळी मागोवा घेत आहे, वेळोवेळी आढावा घेत आहे. हे ॲप वेळोवेळी क्रॅश होत असल्याचे समजत आहे. वेळोवेळी ॲप जर अपडेट केलं नाही तर कामगारांचे म्हणजे आपल्या कर्मचाऱ्यांचे वेतन कमी होऊ शकते, कारण की ॲप अपडेट केल्याशिवाय आपल्याला पुढची कामेच करता येत नाही. भरपूर आपल्या संघटना आहेत, CITU आहे, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी समिती आहे, त्याच्यानंतर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष हे निवडलेले आहेत. त्याच्यातील बघा एक सुजाता या कोलार जिल्ह्यातील CITU तालुका अध्यक्ष आहेत. त्या म्हणतात की अंगणवाडी सेविकांवर ऐतिहासिक अन्याय झाला आहे, कारण की त्यांना कामगार मानले गेले नाही. होय ताई, त्या ताईचं म्हणणं अगदी खरं आहे. हा ऐतिहासिक अन्याय आहे, हा पिढ्यानुपिढ्या चालत आलेला अन्याय आहे. 1975मध्ये अंगणवाडी ओपन झालेली आहे, तेव्हापासून आजपर्यंत जवळपास अंगणवाडी ओपन होऊन 50 वर्ष पूर्ण होत आली, परंतु अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ना व्यवस्थित दर्जा भेटला, ना त्यांना वेतन श्रेणी भेटली, ना मानधन भेटलं. त्यामुळे त्यांच्यावर ऐतिहासिक अन्याय झालेला आहे. त्यांना कामगार मानले गेले नाही. त्या म्हणतात की हा अनिश्चित काळासाठी निषेध आहे. आम्ही प्रशासनासमोर, आपण सर्वांनी प्रशासनासमोर 10 मागण्या ठेवल्या होत्या. आमच्या कुटुंबांना, आपण सर्वांनी आपल्या कुटुंबांना मागे सोडलेलं आहे. आपले ध्येय साध्य करण्यासाठी अधिक कष्ट करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. म्हणूनच आता आपल्याला शिक्षक म्हणून वर्गीकृत करायचे आहे आणि आपल्याला ग्रॅज्युटी आणि पेमेंटसाठी पात्र व्हायचे आहे. आपण सर्वजण मिळून, आपण सर्वजण कार्यकर्त्या म्हणून जर वर्गीकृत केले आहे तर आम्हाला मानधनाच्या बदले 40 वर्ष काम करायला का लावले? हा देखील खूप प्रश्न, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे ताईंनो. 40 वर्ष झाले बघा, खूप आहे अशा अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस आहेत ज्यांनी या अंगणवाडीसाठी काम केलेलं आहे, परंतु 40 वर्ष काम करून देखील त्यांना फक्त मानधनच भेटत आहे, असे का? तर अशा बोलताना कोलारमधील एक ताई म्हटलेले आहेत की त्यांच्या समस्याबद्दल त्यांनी सांगितलेलं आहे की अंगणवाडी सेविकांवर होणारा हा कामाचा ताण आणि छळ याचा याच्यामध्ये खूप महत्त्वपूर्ण समावेश होत आहे. 1975ला अंगणवाडी ओपन होऊन देखील आमच्या गावात म्हणजे त्यांच्या स्थानिक गावात 1300 लोक आहेत आणि त्यांच्या अंगणवाडीत 28 मुले आहेत. दुसरीकडे गावात 500 लोक आहेत, परंतु त्या अंगणवाडीत मुले जास्त आहेत, कारण की ती अंगणवाडी ग्रामीण भागात आहे. त्या भागामध्ये कॉन्व्हेंट शाळा नाहीत, म्हणजे त्या भागांमध्ये खाजगी शाळा नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ती त्या फक्त अंगणवाडीमध्ये एकच शिक्षिका आहे, त्यांना मदतनीससुद्धा नाही. आणि एकूण त्यांना 40 प्रकारची पुस्तके, आपण जो भरतो ना दररोजची माहिती, ती 40 प्रकारची पुस्तके त्यांना सांभाळावी लागत आहेत आणि दररोज त्यांना पोषण ट्रॅकर ॲप हे अपडेट करावं लागत आहे. 2 वेळा आठवड्यातून 2दा मुलांना आणि गर्भवती महिलांना त्या ठिकाणी आहार दिला जातोय असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु काही अंशतः जिल्ह्यांसाठी अशी माहिती आहे की ज्या ठिकाणी अति मागासवर्गीय आहेत किंवा अति कुपोषित महिला आहेत, मुलेसुद्धा आहेत, त्यांच्यासाठी आठवड्यातून 2दा जो आपण THR म्हणून देतो तो दिला जातोय, असे अंशतः जिल्हे आहेत. त्या ठिकाणी त्या महिलांना देण्यासाठी अंगणवाडी सेविकांना स्वतः सर्व खरेदी करावी लागते, कारण की त्यांना त्यांच्यापर्यंत ते सामानसुद्धा पोहोचवलं जात नाही आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका मदतनीस ताई या नाराज झालेल्या आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांना जर त्यांनी सांगितले, महिन्यातून आपली 2-3 वेळा तरी बैठक होतच असते, त्या बैठकीमध्ये भाग घेऊन अंगणवाडी ज्या काही आपल्या अंगणवाडीची समस्या आहेत त्या समस्या जर मांडल्या तर त्या समस्यांचा पाढा वाचत वाचत दिवस पुरणार नाही, एवढ्या अंगणवाडी सेविकांच्या समस्या आहेत असं त्या ताई म्हटलेल्या आहेत. त्याच्यानंतर बघा, निवडणूकसुद्धा, निवडणुकीच्या कर्तव्यासाठी सुद्धा BLO म्हणून देखील अंगणवाडी सेविकांची नियुक्ती केली जाते. अंगणवाडी सेविकांना मतदार याद्या अपडेट कराव्या लागतात आणि घरोघरी जाऊन त्यांचा समावेश आणि त्यांची नावे वगळण्याची, त्रुटीची पडताळणी करण्याची जबाबदारीसुद्धा अंगणवाडी सेविकेंवर दिली जाते. मतदार ओळखपत्र पडताळणी करताना त्या अंगणवाडी सेविकांना ते एक सेपरेट ॲप दिलेलं आहे. ज्या एरियामध्ये अंगणवाडी सेविका मतदान ओळखपत्र करतात त्या ठिकाणी त्यांचं वेगळं ॲप दिलेलं आहे. परंतु सर्वच ठिकाणी अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना ही सर्व कामे लावली जातात. त्याच्यानंतर बघा, अजून एक महत्त्वाचे म्हणजे अंगणवाडी सेविकेंना आणि मदतनीसांना किती मानधन भेटतो, किती मानधन भेटतो तुम्हीच मला सांगा. एखादी बाई जर एक धुणं भांडी करणारी बाईसुद्धा आपलं एवढं मानधन पाडते. मदतनीसांना फक्त 7,500च मानधन आहे. प्रोत्साहन भत्ता ॲड करायचा नाही आहे ताईंनो, तो अजूनही आपल्या हातात आलेला नाही आणि तो हातात आपल्या येणार का नाही हे याचीसुद्धा कल्पना नाही आहे. कारण की 3 वेळा याच्या संदर्भात GR झाला, अंमलबजावणी मात्र शून्य करण्यात आलेली आहे, शून्य आहे अंमलबजावणी. सेविकाताईंना कामंसुद्धा भरपूर आहेत, त्याच्या मानाने त्यांना मानधन 13,000 रुपये आहे, परंतु मदतनीसांना फक्त 7,500. आता सध्याच्या जर मदतनीस ज्या भरलेल्या आहेत, ज्या भरती केल्या त्या सर्व मदतनीस D.Ed B.Ed झालेल्या, इंजिनिअरिंग झालेल्या मदतनीस भरलेल्या आहेत. त्या मदतनीसांनी जर इतर ठिकाणी काम केलं तर त्यांना आरामात 15 ते 20 हजार मिळू शकतात. परंतु आपली जबाबदारी म्हणून शिक्षिकेंची जबाबदारी निभावण्यासाठी त्या सेविका मदतनीस याच्यामध्ये सामील झाले आहेत, परंतु त्यांनासुद्धा एवढं तुटपुंज मानधन. नक्की आपली हे ध्येय उद्दिष्ट काय आहे हे सुद्धा या सरकारला नीट समजत नाही, त्यामुळे आपली तरा ही झालेली आहे आणि ही ऐतिहासिक आहे, कारण की 1975मध्ये अंगणवाडी ओपन झालेली आहे. याच्या अगोदरचा काळ तर इतका भयानक होता. एका अंगणवाडी सेविका ताईबद्दल मी बोलले, त्या गुलबर्गा येथील त्या ताई आहेत, त्यांच्याशी माझं बोलणं झालं. त्या ताई म्हणाले की मी 1994मध्ये मी पहिल्यांदा जॉईन झाले म्हटल्या, त्यावेळेस त्या अंगणवाडी सेविकांना दरमहा फक्त 120 रुपये, फक्त 120 रुपये एवढं मानधन दिलं जात होतं. आता कुठं आमचं मानधन 11,000 एवढं झालेलं आहे असं त्या म्हटलेल्या आहेत. खरंच अंगणवाडी सेविका ताईंनो, तुम्हाला वाटतं का आपलं काम 120 रुपये किंवा 10, 7,500, 10,000 घेण्याचं आपलं एवढं मानधन, आपलं एवढं काम आहे का? आपण संघटनेच्या माध्यमातून वारंवार प्रयत्न करतोय, अजूनही तो आपला प्रयत्न थांबलेला नाही आहे.
त्या ताईंचं म्हणणं आहे की संघटनेच्या प्रयत्नामुळेच आमचं मानधन हे 120 रुपयेवरून आता 11,000 झाले आहे. परंतु त्यानुसार ताईंनो महागाईसुद्धा वाढलेली आहे. महागाई कुठं पहिल्यासारखी राहिलेली आहे? साधा एक सिलेंडर घ्यायचं म्हटलं तर आपल्याला 1000 रुपये महिन्याला पुरत नाही आहेत. मग ते 7,500 आणि ते 10,000 12,000 कुठे पुरणार? जिल्हा परिषदेच्या शिक्षकांकडे बघा, मुले किती आहेत तिथं, 4-5 मुले आहेत आणि त्या शिक्षकांना पगार लाखांच्या वर. आणि अंगणवाडीमध्ये पूर्वशालेय शिक्षण दिलं जातं, जिथं लहान मुलांना वागायचं कसं, बोलायचं कसं हे सर्व शिकवलं, त्या अंगणवाडी सेविकांना एवढी तुच्छ वागणूक, एवढं हे तुच्छ वागणूक देणारं एकच डिपार्टमेंट असेल ते सुद्धा महिला व बाल विकास विभाग, असं मला बोलावं इथं लागत आहे. कारण की इतर जी डिपार्टमेंट आहेत, इतर जे विभाग आहेत त्या विभागामध्ये भरपूर मानधन आहे. मानधन जरी असलं तरी ते भरपूर आहे, लाजीरवाणं मानधन नाही आहे. फक्त अंगणवाडीमध्येच एवढं काम दिलं जातं आहे. NEPनुसार पूर्व प्राथमिक शैक्षणिक केंद्रे उघडलेली आहेत. यामुळे अंगणवाडींची संख्या आता आहे तेवढीच आहे, अजून काही वाढवण्यात आलेली नाही. परंतु याच्यामध्ये सुद्धा आता लहान गट, मोठा गट, आधार वाटिका, बालवाटिका सुरू करण्यात आलेली आहे. आणि ही सर्व कामे करत असताना अंगणवाडी सेविकांना इतर कामाचा सुद्धा भार लादला जातोय. फक्त ICDS म्हणजे फक्त जे अंगणवाडीची कामे आहेत तीच कामे करण्यास अंगणवाडी सेविकांना सांगितले पाहिजे. आणि जे आपण पूर्व प्राथमिक शिक्षण देतो याच्यावरच महत्त्वपूर्ण लक्ष केंद्रित करायला सांगायला पाहिजे. कारण की इतर योजनांची कामे, इतर कामे सांगितल्यामुळे याच्या पूर्व प्राथमिक शिक्षण द्यायचं याच्यावर लक्ष केंद्रित करण्यासाठी सेविकांना अडचण निर्माण होत आहे. CITUच्या निवेदनात असं सुद्धा म्हणलं गेलं आहे की कामगारांनी मोबाईल ॲपमध्ये 3 वेळा प्रत्यक्ष नोंदी आणि 2दा उपस्थिती नोंदवणे अपेक्षित आहे. एकदा आपण सकाळचा नाश्ता देतो, त्याच्यानंतर आपण गरम ताजा आहार देतो, त्याच्यासाठी माहिती आपण 3 वेळा भरायची. पोषण ट्रॅकर ॲपमध्ये आपण जे दररोजची हजेरी भरतो ना त्याला भरायला वेळ जास्त लागत नाही असं आपल्या सुपरवायझरचं म्हणणं आहे. परंतु एका याच्यासाठी 3 वेळा माहिती का भरायची? एकदाच हजेरी नोंदवली तर चालत नाही का? अगदी अतिरेक्यासारखं ह्या अंगणवाडी सेविकांमध्ये नुसता इकडे बघितलं ते, कारण की जणू की हे काही यांचं घेऊन जातात की काय, असं काही ही करोडोची मालमत्ता देतात जे अंगणवाडी सेविका मदतनीस लुटायला लागले, असंच मला समजत नाही. THR तर एवढा निकृष्ट दर्जाचा आणि निरुपयोगी देतात ना, जनावरे सुद्धा अक्षरशः ती खात नाहीयेत THR. मी मागं एक व्हिडिओ शेअर केलेला, जनावरे सुद्धा तो THR खात नाहीयेत. आणि शिवाय अजून अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंनी जास्त कामे करावी अशी अपेक्षा सरकार करत आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार, सर्वोच्च न्यायालयाचे जे आपल्यासाठी आदेश आले त्या आदेशानुसार अंगणवाड्यांना अन्न पुरवठा विकेंद्रित करावा आणि अंगणवाडीतच शिजवावे अशी शिफारस त्यामध्ये करण्यात आलेली आहे. त्याच्या संदर्भात सुद्धा अजूनही कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही आहे. कामगारांसाठी पूर्व प्राथमिक म्हणजे जे आपले कर्मचारी त्यांच्यासाठी पूर्व प्राथमिक शिक्षणाची वेळ निश्चित करावी आणि त्याच्यानंतर बघा अंगणवाडी सेविका व मदतनीसांना चांगल्या प्रकारे दर्जा द्यावा, त्यांना शिक्षक म्हणून त्यांना शिक्षकांमध्ये वर्गीकृत करण्याची मागणी या व्हिडिओच्या माध्यमातून मी केलेली आहे. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये FRS बंद व्हावे, THR चांगला भेटावा यासाठी अंगणवाडी सेविका मदतनीस या संप करत आहेत, मोर्चे काढत आहेत. परंतु एकदा मोर्चा हा आपण काढून बघायला हवे की शिक्षक म्हणून आम्हाला वर्गीकृत करा. आपण प्रत्येक वेळेस मागणी करत आहोत, परंतु जर शिक्षक म्हणून जर आपला दर्जा वाढला तर अंगणवाडी सेविकांना मान सन्मानसुद्धा वाढणार आहे आणि त्यांच्यासाठी खूप आनंदाची आणि गर्वाची गोष्ट याच्याशिवाय दुसरी कोणती असू शकत नाही असं मला वाटतंय. लवकरच सरकारने अंगणवाडी सेविका मदतनीसांची दखल घेऊन त्यांना योग्य तो दर्जा द्यावा, त्यांच्या सर्व मागण्या मान्य करावा अशीच माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, त्यांना जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओ आवडण्यासारखाच आहे त्यामुळे जास्त व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.